आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
जिल्हा परिषद शाळा मोराळेच्या कलाविष्कार सोहळ्यास रसिकांची तुडुंब गर्दी. चिमुकल्यांच्या बहारदार अदाकारीने रसिक मंत्रमुग्ध. जिल्हा परिषद शाळा मोराळे ही पलूस तालुक्यातील एक उपक्रमशील शाळा म्हणून नावाजलेली शाळा आहे. इयत्ता सातवीपर्यंत असलेल्या या शाळेचे चालू शैक्षणिक वर्षातील वार्षिक स्नेहसंमेलन व विद्यार्थी पारितोषिक बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या दिमाखदार सोहळ्यास पलूस पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, समाज कल्याण विभागाचे अधिकारी अजित माने, डीएड कॉलेजचे निवृत्त प्राचार्य शिंदे, मोराळेचे सरपंच प्रियांका शिरतोडे, उपसरपंच बबन पाटील, ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील, ज्येष्ठ नेते अशोक शिंदे, सर्जेराव कदम, प्रशांत पाटील, शालेय समितीचे अध्यक्ष प्रवीण पाटील, उपाध्यक्ष प्रफुल्ल कुमार गाडे, सामाजिक कार्यकर्ते धनाजी पाटील, सदस्य कांचन मोहिते, राणी पाटील, शीतल शिरतोडे, दीपक लाड यांच्यासह अनेक मान्यवरांची खास उपस्थिती होती. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले या महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या रंगतदार सोहळ्याचे उद्घाटन सरपंच प्रियांका शिरतोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कलाविष्कार सोहळ्यात 28 गाणी, 2 नाटिका विद्यार्थ्यांनी सादर केल्या. तसेच केंद्रस्तरीय, तालुकास्तरीय विविध स्पर्धेत क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना तसेच शासकीय बालचित्रकला स्पर्धा, हर घर तिरंगा उपक्रमातील स्पर्धा, किल्ला स्पर्धा आदी स्पर्धेत नंबर पटकावलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविकात शाळेचे मुख्याध्यापक मारुती शिरतोडे यांनी शाळेचा वार्षिक कार्य अहवाल गावासमोर सादर केला. या दिमाखदार सोहळ्यास भेट देण्यासाठी पंचायत समिती पलूस गट साधन केंद्राकडील विषय तज्ज्ञ विनोद आल्हाट, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे संचालक नितीन चव्हाण, शिक्षक नेते विश्वास पाटील, आंधळी शाळेचे मुख्याध्यापक हिम्मतराव गोरड, धनगाव शाळेच्या मुख्याध्यापिका सुमन पाटील, जिल्हा परिषद शाळा पलूस नंबर 2च्या अर्चना खारकांडे, सारिका खंडागळे, अनिल कनसे, येळावी पिसाळ मळा शाळेचे मुख्याध्यापक संतोष खेडकर, जिल्हा परिषद शाळा पलूस नंबर 1 पलूसचे तंत्रस्नेही शिक्षक बाळासाहेब खेडकर, रांजणी शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक सर्जेराव लाड, रामानंदनगर शाळेचे उपक्रमशील शिक्षक विष्णुपंत रोकडे, शिक्षक नेते बाबासाहेब लाड तसेच ST महामंडळातील अधिकारी रमेश खारकांडे, प्रतिनिधी हायस्कूलचे धनंजय पवार, अनुगडेवाडी जिल्हा परिषद शाळेच्या प्रतिभा पवार, जिल्हा परिषद शाळा कृषीनगरचे मोहन निकम आदींची उपस्थिती होती. शाळेचे शिक्षक विजय जाधव, अश्विनी घोरपडे, अश्विनी पोद्दार, सुशांत पवार आदींनी कार्यक्रमाचे उत्तम संयोजन केलं. शिवाजीराव रावळ व जिल्हा परिषद शाळा आंधळीच्या उपक्रमशील शिक्षिका अक्काताई थोरात यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन आपल्या खास शैलीत करून रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमास मोराळे गावातील आबालवृद्ध पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.